शेवटी जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांवर संकट आलं त्या त्यावेळेस मग अवकाळी असेल, गारपीट असेल आणि त्या त्यावेळेस सरकारने शेतकऱ्यांना मदत केलेली आहे. अगदी नियम बाजूला ठेवून, मग एन डी आर एफचे नियम असतील, एस डी आर एफचे नियम असतील, दोन हेक्टरचं तीन हेक्टर करण्याचा विषय असेल, सातत्याने पडणाऱ्या पावसामुळे होणारं नुकसान असेल, त्याचबरोबर जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांवर संकट आलं त्या त्यावेळेस मग कांद्याचं नुकसान असेल, तेव्हा तेव्हा सरकारने शेतकऱ्यांच्या मागं उभं राहण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून मी माझ्या उत्तरामध्ये देखील आतापर्यंत केव्हाही जेवढी मदत झाली नाही शेतकऱ्यांना तेवढी मदत अतिशय विक ऐतिहासिक अशी चौवेचाळीस हजार कोटींची मदत गेल्या
आवाज नीट येत नाही आहे, त्याच्यामुळे हा माईक यूज करा.
अच्छा आवाज येत नाही गेल्या दीड वर्षामध्ये आम्ही आमच्या सरकारने केलेली आहे. चौवेचाळीस हजार कोटींची.
ह्याच्यावरच बोला.
हे बंद आहे काय?
हो, हे चालू केले, चालू, त्याच्यावरच बोला तुम्ही, तसंच बोला.
हां, अच्छा अच्छा, ओके ओके.
चालू आहे, चालू आहे.
त्यामुळे आतापर्यंत पुन्हा एकदा सांगतो, जेवढी मदत झाली नव्हती ती आमच्या महायुतीच्या सरकारच्या काळात चौवेचाळीस हजार कोटीपेक्षा जास्तीची मदत आपण त्यांना शेतकऱ्यांना केली.